नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथावाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित अतूट नाते. सादर आहे कथा अतूट नाते. चिमुकल्या संध्यानं आपल्या आजीला विचारलं, कधी ग मिरजेची गाडी येणार? आज आजी येणार आहे ना? आजीनं हो असं उत्तर दिलं व म्हणाली, ती मिरजेतून याच गाडीतून येणार आहे. तेवढ्यात संध्याच्या आईनं विचारलं, सासूबाई त्यांना माहिती ना आपण येणार आहे ते? सासूबाईंनी सांगितलं, फोनवर तिला कळवलंय. तेवढ्यात गाडी प्लॅटफॉर्मवर आली. आजीची मैत्रीण सुमा गाडीतून खाली उतरली. सर्वजण बाहेर आले, गाडीत बसले आणि गाडी सुनेनं चालवत कोथरूडला आपल्या घरी आणली. घरी सगळेजण वाट बघतच होते. सर्वजण आतमध्ये आल्यानंतर घरात काम करणाऱ्या मुलीनं त्यांना पाणी दिलं. थोड्याच वेळात नाश्ता आणि चहा पण आला. सर्वांचा नाश्ता पाणी झाल्यानंतर संध्याची आजी सरिताचे यजमान केशव उपाध्ये यांनी सुमनला विचारलं, प्रवास कसा काय झाला? तिनं उत्तर दिलं, ठीक झाला. सुमन आणि सरिता त्याचबरोबर सुजाता ह्या तिघी मैत्रिणी कॉलेजपासून एकत्र होत्या. लग्नानंतर त्या विखुरल्या गेल्या. अधूनमधून कोणत्या ना कोणत्या समारंभानिमित्त गाठीभेटी होत होत्या. त्या दोघीजणी उठून आत बेडरूममध्ये गेल्या. चिमुकली संध्या ती पण आतमध्ये गेली. सुनेनं सुमन मावशींची बॅग आणि एक शबनम पिशवी घेऊन ती आतमध्ये गेली. संध्यानं विचारलं, आजी मला काय खाऊ आणला? सुमन मावशीनं पिशवी जवळ ओढली आणि त्यातून पितळी डबा काढला. डबा उघडून एक बेसनाचा लाडू संध्याच्या हातात ठेवला. त्याचप्रमाणे तिनं तो डबा सुनेच्या हाती दिला. चिवड्याची पिशवी पण दिली. आजीनं संध्याला सांगितलं, आता बाहेर जाऊन खेळ. संध्या बाहेर गेली. त्या दोघी गप्पा मारू लागल्या. कित्येक वर्षांनी भेटल्या होत्या. सुमननं विचारलं, सुजाता कधी येणार आहे? सरितानं उत्तर दिलं, उद्या सकाळच्या विमानानं येणार आहे. त्यांच्या अशाच गप्पा चाललेल्या असताना संपूर्ण स्वयंपाक तयार केला होता. काही गोडधोड पण केलं होतं. आजी बोलली, अगं उद्या सुजाता आल्यानंतर गोडधोड केलं असतं ना? सुनेनं उत्तर दिलं, उद्या परत आणखी काही गोडधोड करूया. संध्याकाळी त्या दोघी बाहेर येऊन बागेतल्या झोपाळ्यावर बसल्या. दोघीही आनंदात होत्या. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे इंदोरवरून सुजाता विमानानं पुण्याला आली. एअरपोर्टवर सरिताचा मोठा मुलगा वसंता तिला आणायला गेला होता. विमानानं लँडिंग केलं. विमान हळूहळू खाली आलं. स्थिर झाल्यानंतर सर्व प्रवासी विमानातून खाली उतरले. सुजातानं हात उंचावून वसंताला इशारा केला. वसंता वाटच बघत होता. सुजाता मावशीची बॅग त्यानं घेतली आणि तो गाडीजवळ आला. गाडीच्या डिकीमध्ये बॅग ठेवली आणि गाडी सुरू करून अर्ध्या तासात घरी पोहोचला.
सुजाताची वाट सर्वजण पाहत होते. सुजातानं आत एंट्री केल्यावर सुमन आणि सरितानी सुजाताला मिठी मारली. तिघीही सोफ्यावर बसल्या. चिमुरडी संध्या तिथंच उभी होती. ती म्हणाली, सर्व आज्यांनी सावकाश बसा, नाहीतर सोफा मोडेल. असं म्हटल्यानंतर सर्व हसायला लागले. सुजातानं तिला मिठीत घेतलं आणि तिचा पापा घेतला. अगं आजी, संध्या म्हणाली, मला काय खाऊ आणला? सुजातानं सांगितलं, तुला मी चॉकलेट देते. तिनं खरोखरच एक चॉकलेट दिलं. संध्या हुशार होती. ती म्हणाली, हे तर चॉकलेट विमानातलं आहे. सर्वजण हसायला लागले. सुनेनं चहा पाणी आणलं. सर्वजण चहा पिऊन तिघीजणी सरिताच्या बेडरूममध्ये गेल्या. वसंता तेवढ्यात तिथं आला. त्यानं आईला विचारलं, 2 बेडवर 3 मॅनेज होऊ शकाल ना? आईनं हो म्हटलं. वसंता म्हणाला, ठीक आहे, तुम्ही गप्पा मारा, आता मी निघतो दुकानात. असं म्हणून तो दुकानात गेला. सराफ बाजारामध्ये वसंताचं सोन्या चांदीचं दिव्य आणि भव्य असं दुकान होतं. त्या दुकानात साधारणतः 8 माणसं नोकरीला होती. त्यानं दुकानात प्रवेश केला आणि लक्ष्मी गणपतीची पूजा करून स्वतःच्या केबिनमध्ये जाऊन बसला. त्यानं इंटरकॉमवरून कॅशियरला केबिनमध्ये बोलावलं. त्याला विचारलं, कालची कॅश बँकेत जमा केली का? कॅशियरनं होकार दर्शवला. तेवढ्यात त्याच्या नोकरांना येऊन सांगितलं, बाहेर इन्स्पेक्टर साहेब आलेत. वसंता म्हणाला, त्यांना आत पाठव. इन्स्पेक्टर आत आल्यानंतर त्यांनी वसंताला विचारलं, गेल्या महिन्याच्या अमुक तारखेला तुमच्याकडून एवढ्या लाख रुपयांचे दागिने विकले गेले होते का? वसंता म्हणाला, रजिस्टर चेक करून सांगतो. त्यानं कॅशियरला विचारलं, रजिस्टर चेक करून तारीख आणि अमाऊंट बरोबर येते का सांगा. चेक केल्यानंतर असं कळलं की हो, आपण एवढा माल या तारखेला विकला होता. त्यानं इन्स्पेक्टर साहेबांना तसं सांगितलं. हो, बरोबर आहे. आता त्याने सांगितलं, त्यातील काही माल हा बनावट होता. वसंता म्हणाला, हे कसं शक्य आहे? तरी पण तुम्ही त्या गृहस्थांना माल घेऊन येण्यास सांगा. इन्स्पेक्टर साहेब म्हणाले, ती व्यक्ती बाहेरच उभी आहे. वसंतानं त्या व्यक्तीला आत बोलावलं, माल चेक केला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही माल बनावट वाटत होता. थांबा, तुम्हाला मी CCTV footage बघून काय ते सांगतो. असं म्हटल्यावर त्या व्यक्तीला दरदरून घाम फुटला. तो म्हणाला, माझी काहीच कंप्लेंट नाही, मी माल घेऊन निघून जातो. हरकत नाही, तुम्ही तुमचा पत्ता व फोन नंबर बाहेर आमच्या माणसांना द्या. वसंता म्हणाला, तुम्ही फेक कंप्लेंट केली, परंतु त्यात आमचं दुकान बदनाम होत असेल तर मी तुमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकेन. तो तिथं थांबलाच नाही, तो ताबडतोब पळून गेला. त्या व्यक्तीनं काही बनावट दागिने हुबेहूब बनवून घेतले आणि खरे दागिने बाजारात विकले आणि बायकोला सांगितलं, अगं यांनी दिलेले काही दागिने बनावट वाटतायत. ती म्हणाली, थांबा, मी माझ्या इन्स्पेक्टर भावाला सर्व कथन करते. त्यांना सांगितलं, जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवा.
तिघींच्या गप्पा रंगत चालल्या होत्या. तेवढ्यात सरिताचे मिस्टर त्यांच्या रूममध्ये आले काहीतरी घेण्यासाठी. त्यावेळी सुजातानं विचारलं, काय जीजू, तुम्हाला आठवतं का सरिताला बघण्याच्या कार्यक्रमाला आला होतात? त्यांनी नुसतं हास्य केलं आणि ते बाहेर गेले. वसंताची मोठी मुलगी नुकतीच 12वी पास झाली होती. ती तिथं होती. काय गं झालं आजी, आम्हाला पण सांग ना किस्सा. काय सरिता, सांगू का तुझ्या नातीला? सरितानं तिला चूप केलं आणि डोळे वाटारले. त्या नातीचं नाव नंदा. तिनं परत पुन्हा आग्रह धरला तेव्हा तुम्हाला ऐकायचं आहे ना? सुजाता सांगू लागली. तुझे आजोबा सरिताला बघण्यासाठी म्हणजे तुझ्या आजीला बघण्यासाठी त्यांच्या घरी आले होते. त्याच वेळी आम्ही दोघीही तिथेच होतो. आम्ही तिघी शाळेपासूनच मैत्रिणी आहोत. अजूनही आमची मैत्री टिकली आहे. तर मी काय सांगत होते, तुझे आजोबा आले. मी बऱ्यापैकी सजून खुर्चीवर बसले होते. तेवढ्यात त्यांनी एंट्री घेतली. सरिताच्या आईवडिलांनी त्यांचं स्वागत केलं. बाजूच्या सोफ्यावर ते बसले. त्यांनी मला डायरेक्ट प्रश्न केला, तुम्ही त्यांच्या कोण? मी म्हणाले, मी आणि सुमन दोघी तिच्या मैत्रिणी आहोत. मी तुम्हाला प्रश्न विचारू का? ते म्हणाले, विचारा ना. तेवढ्यात सुमन पण आली. मी त्यांना विचारलं, हे बघा, तुम्हाला जर सरिता पसंत पडली नाही तर मी आणि सुमन आहोत की. तुझ्या आजोबांना लाजल्यासारखं झालं, पण काहीच बोलले नाहीत. तेवढ्यात आतून सरिताची आई सरिताला घेऊन आली. सरिता त्यांच्यासमोर बसली. तुझ्या आजोबांनी काही बोलायच्या आधीच सरितानं त्यांना डायरेक्ट विचारलं, तुम्ही कुठे सर्व्हिस करता? तुझ्या आजोबांना हा प्रश्न अपेक्षित नव्हता. त्यांनी उत्तर दिलं, मी सर्व्हिस करत नाही, परंतु आमचं सोन्या चांदीचं दुकान आहे. माझ्या वडिलांपासून ते दुकान आहे. आम्ही व्यवसाय करतो. मग सरिता म्हणाली, म्हणजे तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुकानात बांधलेले असणार? ते हो म्हणाले. मग अवघडच आहे की हो, मी घरी बसून एकटी काय करणार? ते म्हणाले, तुला नोकरी करायची आवड असेल तर नोकरी कर. मी त्यांना विचारलं, तेवढा सगळा धंदा असताना हिनं नोकरी करून पैसे मिळवायची गरज काय? त्यांनी उत्तर दिलं, तिला वेळ जात नाही म्हणून तिनं नोकरी करावी. सुमन बोलली, नोकरी करण्यापेक्षा एखाद्या सामाजिक कार्यामध्ये तिनं रस दाखवला तर काय हरकत आहे? तर तिचे आईवडील म्हणाले, बस करा पोरींनो. वडील तुझ्या आजोबांना म्हणाले, तिच्या मैत्रिणींचं काय मनावर घेऊ नका, लग्नानंतर पण तुमच्या घरी येऊन तुम्हाला सतावतील. आजोबा मिश्किलपणे हसले. त्यांनी उत्तर दिलं, काही हरकत नाही, मला तिच्या दोन्ही मैत्रिणी मनापासून आवडल्या. सुजाता मिश्किल होती. तिनं उत्तर दिलं, इथपर्यंत ठीक आहे, पण आम्हाला उगीचच साली बनवू नका. सगळीकडे हशा पिकला. एवढा सगळा किस्सा ऐकून सरिताची नात आणि इतर जण खो खो हसायला लागले. तेवढ्यात तिथं नंदाची आई आली. तिनं सांगितलं, पानं वाढली आहेत, जेवायला चला. आणि सगळे जेवायला गेले. असेच हसत खेळत दिवस जात होते.
एके दिवशी संध्याकाळी जेवण झाल्यावर सर्वजण हॉलमध्ये बसले. सरिताचे मिस्टर, मुलगा, सून आणि नातवंड पण होते. सरितानं आता सुजाताच्या लग्नात काय गडबड झाली ते सांगायला सुरुवात केली. सुजाताचं ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशी आम्हाला म्हणजे मला आणि सुमनला एक विचित्र गोष्ट नवऱ्यासंबंधी समजली. आम्ही दोघी सुजाताजवळ होतो. ती गौरीहर पूजेजवळ होती. तिला आम्ही दोघींनी उभं केलं आणि तिला तिच्या कानात तिच्या नवऱ्यासंबंधातली माहिती सांगितली. सुजाता चपापली. तिनं विचारलं, आता काय करायचं? आम्ही दोघींनी धीर दिला आणि तिच्या डोक्यावर शाल टाकून मंडपाबाहेर आलो. तिघींनी रिक्षा पकडून आपलं घर गाठलं. घरी आल्यानंतर मी आई आणि वडिलांना सर्व किस्सा सांगितला आणि तिला घरामध्ये लपवून ठेवलं. आम्ही परत काही झालं नाही असं दाखवत कार्यालयात गेलो. अशा तऱ्हेनं तिच्या पुढच्या आयुष्याच्या दृष्टीनं फारच चांगलं घडलं. नंतर तिला इंदूरचं स्थळ आलं आणि तिचा संसार उत्तम प्रकारे चालला. नातीनं आजीला विचारलं, असं काय गुपित होतं ते आम्हाला सांगशील? सरितानं डोळे मोठे केले. ते आम्ही सांगू शकत नाही, तुम्ही आज झोपायला जा. दोघीजणी उठून आत गेल्या. त्यावर सुमन म्हणाली, तो नवरा नपुंसक होता. सरिताचा नवरा तिला म्हणाला, तुम्हा दोघींना एवढा धीटपणा आणि प्रसंगावधान कसं जमलं? सुजातानं उत्तर दिलं, खरोखरच आम्ही तिघी कित्येक जन्मापासून मैत्रिणी असाव्यात. या दोघींमुळं माझ्या आयुष्याला चांगलं वळण मिळालं. सबंध दिवस त्या तिघींच्या गप्पा कायम चालूच असायच्या. वसंतानं आईला विचारलं, मी तुम्हाला गाडी आणि ड्रायव्हर देतो, कुठं जायचं असेल तर जाऊन या. तिघींनी उत्तर दिलं, आम्हाला कुठेही जायचं नाही आणि काही बघायचं पण नाही. आम्हाला मनसोक्त गप्पा मारायच्या आहेत. वसंता म्हणाला, ठीक आहे. त्या दिवशी रात्री जेवण झाल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये बसले होते. सरितानं सांगितलं, सुमनच्या लग्ना अगोदर धमाका झाला होता. सगळ्यांनी विचारलं, काय झालं होतं? सरितानं सांगितलं, आम्ही तिघी कॉलेजमध्ये असताना एक मुलगा सारखा सुमनच्या मागे लागायचा. सुमननं त्याला बघितलं ना बघितल्यासारखं केलं तरी तो काहीतरी कारण काढून तिच्याकडे यायचा. सुमननं आम्हा दोघींना सांगितलं. आम्ही दोघींनी तेव्हा तिला सांगितलं, एक दिवस संध्याकाळी त्याला उद्यानात बोलव. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सुमननं त्याला खरोखरच उद्यानात बोलवलं. आम्ही दोघी अगोदरच जाऊन बसलो होतो. सुमन एकटीच बाकड्यावर बसली होती. तेवढ्यात तो दुरून येताना दिसला. आम्ही दोघी झाडाच्या मागे लपून बसलो. तो येऊन तिच्या शेजारी बाकड्यावर बसला आणि तिचे हात आपल्या हातात घेतले. तेवढ्यात सुमननं आरडाओरडा केला. आम्ही दोघी पुढे आलो. त्याची गटचांडी धरली आणि त्याला विचारलं, पोलिसांकडे देऊ का तुला? तो घाबरला आणि पाया पडून निघून गेला. आम्ही तिघी हसत हसत बाहेर आलो आणि एका हॉटेलमध्ये कॉफी पीत बसलो.
सर्वजण हसायला लागले. सरिता म्हणाली, गंमत तर पुढेच आहे. आणखीन काय गंमत आहे? वसंताने विचारलं. गंमत अशी की तोच मुलगा पुढे तिचा नवरा झाला. सगळेजण अवाक झाले. अशा काही गप्पा रंगत होत्या. एके दिवशी संध्याकाळी अभिजित आला. त्याला कळलं होतं की आजीच्या दोन मैत्रिणी येणार आहेत. आल्या आल्या त्यानं दोन्ही मावशींच्या पाया पडला. सुजातानं विचारलं, अरे तू कुठे गेला होतास? त्यानं उत्तर दिलं, मी पौरोहित्याचं काम करतो, त्यामुळे कधी बाहेरगावी जावं लागतं. आमची 12 जणांची टीम आहे, त्यामुळं आम्ही कामं वाटून घेतो. सत्यनारायणाची पूजा ते लग्नापर्यंत सर्व धार्मिक विधी करतो. त्याचप्रमाणे मी ज्योतिषाचा पण अभ्यास करतोय. मला फेस रिडिंगवरून पण भविष्य सांगता येतं. अरे वा, सुजाता म्हणाली. सर्वजण जेवायला बसलेले असताना अभिजितनं सांगितलं, पुढच्या वर्षी तुम्ही तिघी अमेरिकेला जाणार आहात. सर्वजण अवाक झाले. सुजातानं उत्तर दिलं, हो, मी सांगणारच होते. माझ्या मुलानं तुम्हा दोघींना तिकडं काही दिवसांसाठी बोलवलंय. तो आपल्याला अमेरिकेतली काही ठिकाणं दाखवणार आहे. सरिता आणि सुमन दोघी खुश झाल्या. अभिजितनं सांगितलं, तुम्ही ज्या वेळेस जाणार आहात त्याच वेळेला आमची टीम पण 7-8 ठिकाणी जाणार आहे. आमचा प्रोग्राम 3 महिन्यांचा आहे. आपण तिकडे भेटूच. सुजातानं विचारलं, सरिता आणि सुमन, तुमचे पासपोर्ट आहेत ना? त्या दोघींनी हो असं उत्तर दिलं. सुजाता आणि सुमननं सरितेच्या सुनेला सांगितलं, तू आमच्याबरोबर मार्केटला येतेस का? तिनं होकार दिला. ड्रायव्हरला सांगून गाडी काढली. तिघीजणी मार्केटला आल्या. त्या दोघींनी नातींसाठी काही कपडे खरेदी केले, काही स्वीट्स विकत घेतले, त्याचप्रमाणे फळं घेतली. सर्वजण घरी आले. त्या दोघींनी नातींना कपडे दिले आणि स्वीट्स पण दिले. त्या दोघीजणी उड्या मारतच गेल्या. 2 दिवसांनी सुजाता आणि सुमन या दोघींनी सांगितलं, आम्ही आता निघतो, बरेच दिवस झाले, घरी सगळे वाट बघत असतील. सरितानं वसंताला सांगून सुजाताचं विमान तिकीट काढायला लावलं. वसंता सुमनला म्हणाला, मावशी, मी तुला माझ्या गाडीनं परवाच्या दिवशी मिरजेला तुझ्या घरी पोचवीन, कारण माझं सांगलीला काम आहे. सुमननं होकार दर्शवला. खरोखरच 2 दिवसांनी त्यानं सुमनला मिरजेला तिच्या घरी पोहोचतं केलं. घरच्या लोकांनी आग्रह केल्यामुळं वसंता आणि त्याची मुलगी संध्या या दोघांनी जेवण केलं आणि ते दोघं सांगलीला परत आले. आपलं काम करून मुक्कामाला पुण्याला आले. रात्री जेवण झाल्यावर घरातील सर्वजण म्हणाले, 10-15 दिवस कसे गेले ते कळलंच नाही. अभिजितनं आईला सांगितलं, आता तू अमेरिकेला जाण्याच्या दृष्टीनं तयारी कर. वसंताचं दुकान व्यवस्थित चालू होतं. असा सर्वांचा दिनक्रम चालू होता. त्या दोघी निघायच्या अगोदर सरिताच्या सुनेनं दोघींची साडी चोळी देऊन ओटी भरली. त्याचप्रमाणे पण दोघींना सोन्याचं लेटेस्ट डिझाईनचे टॉप दिले. त्या दोघींना ते फार आवडले. सुजाता आणि सुमन यांनी सरिताला सांगितलं, तुझ्या मुलानं आणि सुनेनं ज्या भेटवस्तू दिल्या त्या आम्ही कायम जतन करू.